आ, नमस्कार माझं नाव विशाल शेळके आणि मी आता सध्या आलोय पिंपल्या गृह मध्ये आपण आजींच्या घरी आलेलो आहे आणि गेली दोन महिन्यापूर्वी आपण आजींना सक्सेस ऑफ तर पावडर दिली होती तर त्याचा रिझल्ट आपण आजींच्या तोंडातून आजी तुमचं तो नाव सांगा किशन राहणे तुम्हाला याच्यापूर्वी काय त्रास होता चांदे दुखायचे गुडगे दुखायचे okay. आणि डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं सांगितलं होतं आणि किती खर्च झाला सांगितलं होतं तीन लाखापर्यंत खर्च सांगितलं होतं पण मी मित्रांनो आपले जे सक्सेस वालत पावडर आहे आजींना गेली दोन महिने दिले आपण आणि खूप छान रिझल्ट आहे त्यांचा त्यांचं आज ऑपरेशन टळ आहे आजी खूप छान पद्धतीने आज चालत आहे त्याच्यानंतर त्यांचं वर्किंग पोझिशन आहे एकदम व्यवस्थित आहे म्हणजे आधी तुम्ही काय सांगाल बाकीच्यांना पण हे घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे सगळ्यांनी त्यामुळे ऑपरेशन नाही केले का की आपल्याला घेतलेलं चांगलं तर असं येतो नसत येतो म्हणजे छान वाटतंय तुम्हाला एकंदर एक समाधान आहे समाधान वाटलं तर पहा मित्रांनो सक्सेस वाटतो पावडर एवढं छान आहे प्रोडक्ट हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने ज्या व्यक्तीला आनंदित त्रास आहे त्यांनी शंभर टक्के वापरलं पाहिजे तर थँक्यू